कुणाला भाग्य देवोनी बसविले मंचकावरती. कुणी किती कष्ट जरी केले तरी तो राही उपवासी.
ते पाहुणे
हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी? प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी?
माईक घे ना.
आत्महत्येशिवाय या जगात कुठलाही पर्याय नाही. आत्महत्या करणार एवढ्या एक सद्ग्रस्त मार्गात मिळाला. त्या सद्ग्रस्तानं सांगितलं, या जगात आत्महत्येसारख्या पापाचा वाटेकरी तू होऊ नको हो.
माईक सरळ ठेव, माईक. सरळ कर.
अरे साऱ्या जगानं तुला दूर लोटलं असेल तरी असाध्य काशीतून उज्जैनीपर्यंत जा. अरे उज्जैनीचा राजकर्ता खरोखरच पुण्यवान आहे. उज्जैनीचा राजकर्ता खरोखरच दयाळू आहे. निश्चितच तुझ्या इच्छेची परिपूर्तता केल्याशिवाय राहणार.
त्यांना कळलं पाहिजे.
म्हणून इथपर्यंत
त्यांच्या मूडमध्ये
राजकर्त्याला धन्यता द्यावी तेवढी.
काय आलं?
त्यांना कळलं पाहिजे,
उज्जैनी नरेश,
हां हां हां.
ते पुढे सरकायला पाहिजे.
तुमचा जय जयकार असो.
नाही नाही, त्यांना नाही सांगत होतो मी.
उज्जैनी नरेश, तुमचा जय जयकार असो.
पकवाजदाराला सांगत.
और स्वर
दारिद्र्यानं पीडित असणारी व्यक्ती हाक देते.
माझ्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी आर्त स्वरानं कोणीतरी मला हाक मारत आहे.
तुम्ही नाही आमच्या हाकेला हो, आमच्या हाकेला हो तरी कुणी कसं देणार आहे? कारण हे 18 विश्व दारिद्र्य घेऊन एकसारखा फिरतोय वनवाट. हे 18 विश्व दारिद्र्य घेऊन फिरतोय.
कोणाचा अर्थ स्वर माझ्या द्वारे ऐकू येत साहेब? प्रत्यक्ष
तुमच्यापासून दूर जा. कदाचित तुम्हाला सहन होणार नाही. या यातनानं पीडित असणारा माणूस तुमच्या समोर येणं म्हणजे नजरेसमोर पाप आल्यासारखं आहे. मी एक कुष्ठरोगानं पीडित झालेला माणूसही येतो का?
दुःख आवरा. तुमच्या सर्वांबाजूने निरीक्षण करतोय. महारोगानं आपण पीडित आहात.
मी एक ब्राह्मण, ब्राह्मण कुलात माझा जन्म झालाय, पण कुष्ठरोगानं मी पीडित झालाय.
हे द्विजश्रेष्ठ,
नाव माझं शिवदत्त ब्राह्मण असलं पण काय त्याचा उपयोग? काय करूया देवा, कोण कुणाचा नाही.
द्विजश्रेष्ठ, आवरा स्वतःला. तुम्ही ब्राह्मण आहात, आमच्या द्वारी तुम्ही आलात. हा क्षत्रिय राजकर्ता आपल्याला नमस्कार.
परमेश्वर तुमचं कल्याण करो. त्याच्या पलीकडे काय म्हणणार? कारण माझंच कल्याण नाही तर परमेश्वराला मी का म्हणून लाविण्याचा प्रयत्न.
हे द्विजश्रेष्ठ, तुमच्या सारख्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद म्हणजे आमच्या सारख्यांच्या यशाची गुरुकिल्ली होय.
बरोबर.
मला सांगा, माझ्या द्वारावर आपण आला, अर्ध स्वरानं मला हाक मारण्यासाठी आपण तत्पर होता आहात. काय अशी सेवा करावी
आपल्या बाबतीत मोठं मोठं त्यानं सांगितलं म्हणून यावेळी या नजर तुमच्या या उच्चारीपर्यंत वळवी खडाकपर्यंत निंदत असताना या तुमच्या राजप्रासादापर्यंत माझं येणं झालं. पण इच्छा सांगण्यासाठी मुखातले शब्द ओठाच्या पकडीत अडकले जात आहेत. कसं सांगू हा प्रश्न निर्माण होत आहे.
इच्छा प्रदर्शित करत असता आपल्या जिभेवरून फेकले जाणारे शब्द ओठांच्या
अगदी सत्य.
अशी कोणती इच्छा?
आणि म्हणूनच आतापर्यंत माझ्या जीवनात मी केलं. तुम्ही जर मला वचन दिला तर मी तुम्हाला सांगेन माझी काय इच्छा आहे ती सांगण्यासाठी तयार आहे.
वचन? हे द्विजश्रेष्ठा, स्वतःच्या इच्छेची परिपूर्तता करून घेण्यासाठी राजा शुभांग आपण वचन मागता.
वचन
माझ्या शाब्दिक बलावर आपला भरोसा नाही.
अगदी सत्य. भरोसा कोणी कुणावर ठेवा. निसर्गात बदल होत आहे तिथं माणसाच्या वृत्तीत बदल व्हायला किती सारे काय आहे माहिती का? एक भडंग भिकारी मार्गातून जात असतो. एखाद्या सद्गस्थाला त्याची दया आहे. भुकेनं तहानेनं सर्वस्व व्याकुळ झालेली व्यक्ती असते. त्या सद्गस्थाला त्या सर्वस्व भिकाऱ्याची अवस्था पाहून त्याची दया आहे, म्हणून तो त्याच्या हातावर काहीतरी ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळी त्याच्या हातावर ठेवणारे त्या टपकलेला कावळा चटकन येतो आणि पटकन घेऊन जातो. तसं माझं झालं आहे.
आपल्या मनाची द्विधा अवस्था मी जाणतो आहे. द्विजश्रेष्ठा, माझ्या शाब्दिक बोलावर जर का तुमचा विश्वास असेल आणि स्वतःची इच्छा परिपूर्ण करून घेण्यासाठी जर का राजा शुभांगाने तुम्हाला वचन द्यावं अशी जर का तुमची इच्छा असेल तर द्या.
वचन
हा राजकर्ता शुभांग आपल्याला वचन देतो. आपल्या मनातील असेल ती इच्छा परिपूर्ण परिपूर्ण
आता कुठेतरी बरं वाटलं साधारण.
सांगा, आपल्या मनात अशी कोणती इच्छा वावरते सांगा.
याला तशा तऱ्हेचं कारण राजा, माझ्या अंगाला दुर्गंधी होती.
जाणतोय.
रक्तपू माझ्या अंगातून वाहत आहे. कुष्ठरोगासारखा महारोग या जगात दुसरा कुठलाही नाही. तर हा रोग महाभयंकर रोग आहे. तो ज्याच्या जवळ गेला त्याच्या जीवनात हा रोग त्याला जीवनात कधी सोडत नाही.
पण हे द्विजश्रेष्ठ, आपला हा महारोग बरा होण्यासाठी आपण धडपडत आहात का?
अगदी.
मग चिंता.